नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात होतोय पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप. सविस्तर बातमी समजून घेण्या अगोदर आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवनवीन घडामोडी घडताना दिसत आहे. यामध्ये अनेक छोटे मोठे पक्ष हे आपले पक्ष मजबूत करण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करताना दिसत आहेत. तर दुसरीकडे महायुतीचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या भारतीय जनता पार्टी eknath shinde व ajit pawar यांच्या माध्यमातून ठाकरेंची शिवसेना कशी संपवायची, त्यांना कोंडीत कसं पकडायचं, त्यांचं राजकारण कसं संपवायचं यासाठी भाजपा, शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी जोरदार प्रयत्न करताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे मात्र याच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हम भी किसी से कम नहीं म्हणत पुन्हा एकदा विजयाचा गुलाल उधळला आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांच्यातील सुरू असलेले अंतर्गत वाद हळूहळू वर येत असतानाच शिंदे आणि भाजपाचे वातावरण ते बघता या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर एक महत्त्वाचा निकाल हाती आला आहे, ज्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शेवटी आपला विजयाचा गुलाल उधळला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका पार पडत आहेत, ज्यामध्ये मुंबईची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भाजपला पाहिजे तितका प्रतिसाद मिळाला नाही, किंबहुना त्यांना यश मिळालं नाही असंही म्हणता येईल. तर दुसरीकडे भाजप आणि ठाकरेंच्या भांडणामध्ये तिसऱ्याच पॅनलने बाजी मारली आहे. म्हणजेच काय तर दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणतात ना, तसं काही यावेळी घडलं आहे. मात्र त्याच अनुषंगाने विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेली ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा चर्चेचा विषय ठरला आहे, ज्या यवतमाळमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर विजयाचा गुलाल उधळला आहे आणि आपले खाते देखील या ठिकाणी खोललं आहे. जवळपास सतरा पैकी तेरा जागेवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पॅनलचा दणदणीत असा विजय झाला आहे. ही निवडणूक एका Society ची निवडणूक होती, मात्र या निवडणुकीमध्ये पक्ष जरी नसला तरी मात्र या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते हे ग्राउंड लेवलला जाऊन निवडणूक लढवत असतात आणि याच निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने सतरा पैकी तेरा जागेवर आपला असा दणदणीत विजय संपादित करून शिंदे भाजप आणि ajit pawar गटाला पराभवाची धूळ चारली आहे. यामध्ये महाविकास आघाडीची मदत uddhav thackeray यांना चांगल्या प्रकारे मिळाली आहे. म्हणजेच काय तर यवतमाळमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील तरी येथे ठाकरेंचे नसले तरी मात्र या ठिकाणी या नेत्यांच्या पुढे जात जो स्वतःला शिवसैनिक म्हणून समजतो तो शिवसैनिक या सगळ्या नेत्यांना मागे घालून पुढे जाऊन ही निवडणूक जिंकून दाखवली आहे. सतरा पैकी तेरा जागेवर विजय मिळवत विजयी जल्लोष साजरा करत असताना येणारी महापालिकेची निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसाठी किती फायद्याची ठरू शकते आणि जर का एकजुटीने महाराष्ट्रातील तमाम मराठी माणूस आणि शिवसैनिक कामाला लागला तर निश्चितच महाविकास आघाडीच्या समोर महायुती याला नक्कीच धूळ चारता येईल. याच निवडणुकीतून हे सिद्ध होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.